Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची. शाळेच्या भिंतीवर शेवटचा हात फिरवण्यासाठी होणार माजी विद्यार्थी मेळावा. अभिनव ज्ञान मंदिर संस्थेकडून नवीन इमारतीसाठी माजी विद्यार्थ्यांना मदतीची हाक. शाळा हा आपल्या सर्व जीवनातील सर्वात आवश्यक भागांपैकी एक आहे. शाळेमधील आठवणींना उजाळा देण्यासाठी माजी विद्यार्थी म्हणून आपण आवर्जून जात असतो. कर्जत तालुक्यातील दर्जेदार शिक्षण देणारी शाळा म्हणजेच अभिनव ज्ञान मंदिर. या शाळेत शिकलेल्या विद्यार्थ्यांच्या आठवणीतील इमारतीचा आता कायापालट होणार आहे. संस्थेच्या माध्यमातून जुनी इमारत पाडून या ठिकाणी नवीन इमारत उभी राहणार आहे. आपल्या शाळेतील जुन्या आठवणींना शेवटचा हात फिरवण्यासाठी शाळेतील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी घेण्याचा संस्थेचा मानस आहे. याच धर्तीवर अभिनव शाळेच्या सभागृहात माजी विद्यार्थी आणि संस्था पदाधिकारी यांच्यात बैठक पार पडली. कोट्यवधी रुपयांचा खर्च अपेक्षित असताना माजी विद्यार्थी म्हणून देणगी स्वरूपात नवीन इमारत बांधकामासाठी माजी विद्यार्थ्यांना संबोधित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष गणेशजी वैद्य, संस्थेचे सचिव नंदकुमार मनेरसर, खजिनदार पद्माकर गांगल, संस्थेचे कार्याध्यक्ष श्रीराम पुरोहित सर, माजी विद्यार्थी मेळावा कार्याध्यक्ष विजय मोरे सर, माजी विद्यार्थी मेळावा सहसचिव संजय खडे सर हे व्यासपीठावर उपस्थित होते. अभिनव ज्ञान मंदिर संस्थेच्या वतीने माजी विद्यार्थी मेळावा एप्रिल महिन्याच्या अखेरीस आयोजित करण्यात आला आहे. 1970 ते 2013पर्यंतच्या माजी विद्यार्थ्यांना या मेळाव्यात सामील होता येणार आहे. माजी विद्यार्थी संस्थेच्या या सेतुबंधनात नक्कीच आम्ही सर्व विद्यार्थी आमच्या परीने व इतर सर्व विद्यार्थ्यांपर्यंत या मेळाव्याची माहिती देऊन जास्तीत जास्त निधी संस्थेला मिळवण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन दिले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना गणेशजी वैद्य यांनी माजी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. शेवटी संस्थेचे व्यवस्थापनातील सदस्य चितळे सर यांनी आभार मानले.